तुम्ही जर म्हणत असाल की तुमची खूप वाईट वेळ चालू आहे तर ही कहाणी आपल्यासाठी. एकदा एक मूर्तिकार जंगलातनं जात असतो आणि हे मूर्तिकार टाईपचे जे लोक असतात ना, यांच्या माइंडमध्ये नेहमी काही ना काहीतरी वेगळं करावं असं नेहमी चालू असतं. आता हा जो मूर्तिकार असतो हा जंगलातनं जात असतो आणि जंगलात जात असताना त्याला एक सुंदर असा दगड दिसतो. त्या दगडाजवळ जो तो जातो, आनंदी होतो आणि आपल्या पिशवीतनं छन्नी आणि हातोडा काढतो. छन्नी आणि हातोडा काढल्यानंतर त्या दगडावर प्रहार करायला लागतो, पण तेवढ्यात त्या दगडातनं आवाज येतो, मला मारू नको, मला सोडून दे, पुढं निघून जा. मूर्तिकार घाबरून जातो की कोण बसलंय. पुढं निघून जातो. अजून पुढे गेल्यानंतर त्याला अजून एक सुंदरसा असा दगड दिसतो. त्या दगडाजवळ जातो, आपल्या पिशवीतनं हातोडा आणि छन्नी काढतो, त्याच्यावर घाव घालतो आणि त्याची सुंदर अशी मूर्ती त्या ठिकाणी बनवतो. मूर्ती बनून गेली, पण मूर्ती फार जड असते, मोठी असते. त्यासाठी जंगलाच्या बाहेर जातो आणि जंगलाच्या बाहेर गेल्यानंतर विचार करतो की ती मूर्ती कुणाला तरी आपण आणायला सांगू. जंगलाच्या बाहेर जातो, त्यावेळेस गावातील काही लोक भेटतात आणि त्या गावातील काही लोक त्या मूर्तिकाराला सांगतात की मंदिर बनून तयार आहे, मूर्ती कुठे, मूर्ती बनवून दे. त्यावेळेस तो मूर्तिकार सांगतो, मूर्ती बनवायची काय गरज आहे, माझ्यासोबत जंगलात चला, मी सुंदर अशी मूर्ती बनवली, ती मूर्ती फक्त चार पाच लोकांनी उचलून आणा. सगळेजण जंगलात जातात, ती मूर्ती उचलून आणतात, सुंदर अशी त्या ठिकाणी स्थापना त्या मूर्तीची करतात. पण ते गावातले लोक म्हणतात की फक्त एका मूर्तीने होणार नाही, आपल्याला अजून एक दगड त्याच्यासोबत पाहिजेत. मूर्तिकाराला आठवण येते, तो म्हटले अजून एक दगड पाहिजेत. जंगलात अजून एक दगड होता. परत जंगलात जातात, तो दगड त्या ठिकाणी उचलून आणतात. आता दोघंच्या दोघं दगड एका ठिकाणी येऊन गेले, पण एका दगडाची पूजा केली जात होती तर दुसऱ्या दगडावर धपाधप धपाधप नारळ फोडल्या जात होते. जो ज्या दगडावर नारळ फोडल्या जात होते ना, तो दगड त्या मूर्ती बनलेल्या दगडाला विचारतो, आता तुझी तर खूप मजा चालू असेल ना, लोक तुला टीके लावतायत, तुझ्या गळ्यामध्ये हार घालतायत, तुला मस्त तुझी पूजा करतायत. त्यावेळेस त्या मूर्ती बनलेल्या दगडाने सांगितलं की त्या दिवशी जर तू काही घाव जर सहन करून घेतले असते तर आज माझ्याऐवजी तुझी पूजा झाली असती. सारांश असा आहे की जीवनात संघर्ष हा असतोच, संघर्षाचे दिवस आहेत, एक दिवस नक्की निघून जातील आणि तुम्ही लवकरात लवकर या संघर्षातून मुक्त होऊन जाल आणि सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही.